तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या विविध मंडळाकडून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या घरांची उभारणी केली जाते आणि असा जे खूप मोठा प्रकल्प म्हाडाच्या konkan मंडळाकडून उभारला गेला तो म्हणजे विरार बोळिंज येथील म्हाडाचा गृहप्रकल्प. पण आपण पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी लोकांची हवी तशी मागणी नाही आहे, पाण्याचे प्रॉब्लेम म्हणा, कनेक्टिव्हिटीची प्रॉब्लेम म्हणा, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी अडचणी होत्या. जे काही नागरी सुविधा असायला पाहिजे त्यात नसल्यामुळं अनेकांनी त्या ठिकाणी पाठ फिरवलेली आपण पाहिलेलं आहे. परंतु आता मागील वर्षी या घरांची विक्री व्हावी यासाठी म्हाडाने या किमतीमध्ये कुठेतरी सवलत जाहीर केलेली आहे आणि न्यू सातारा बँकेच्या माध्यमातून या घरांची विक्री करण्याचं ठरवलेलं आहे. पण इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की ज्यांनी सन 2016मध्ये, सन 2017मध्ये, सन 2018मध्ये घरे घेतलेली आहेत त्यांच्या घरांची किंमत ही त्यावेळेस 23 लाख रुपये होती आणि आता मात्र कुठेतरी ही घरे 20 लाखात उपलब्ध केलेली आहेत. ही एक जनरल किंमत सांगतो मित्रांनो, काहींची 28 किंमत होती, आता ती 25 झालेली आहेत. ओके, ही तफावत वेगळी आहे, पण साधारणतः 2 ते 3 लाख रुपये ही आता कमी झाल्यामुळं जे कोणी जुने विजेते आहेत ते कुठेतरी नाराज झालेले आहेत की आम्ही सन 2016-17मध्ये घर घेतल्यामुळं आम्ही ती सुद्धा 25 लाखामध्ये घेतलेली आहेत आणि आता ती 23 लाख झालेली आहेत. जी घरे आम्ही 10-10, 12-12 वर्षापूर्वी घेतलेली आहेत, जी घरे आम्ही 8-8, 7-7, 8-8 वर्षापूर्वी घेतलेली आहेत, त्या घरांची आत्ताची किंमत जर काढली तर आम्ही खूप मोठ्या घाट्यामध्ये आहोत, कारण आत्ता आमच्या घरांची व्हॅल्यू खूप कमी झालेली आहे. आम्हाला जी घरे आम्ही 25मध्ये घेतली ती 23मध्ये आता मिळत आहेत, म्हणजे आम्हाला खूप मोठं नुकसान सहन करावं लागतंय आणि याच्याकडे कुठेतरी त्यांनी म्हाडाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी या अर्जदारांच्या मागणीचा विचार करून, या रहिवाशांच्या मागणीचा विचार करून आता कुठेतरी रहिवाशांना दिलासा देण्याचं म्हाडाने ठरवलेलं आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. जो काही म्हाडाचा विरार येथील प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपण पाहिले की पाण्याचा खूप मोठा इश्यू होता, पूर्वीपासून पाण्याचा इश्यू आहे, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. त्याशिवाय जे काही नागरी सुविधा असायला पाहिजे त्या नागरी सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या नाहीत आणि म्हणून कुठेतरी ह्या ज्या काही नव्याने घरे उपलब्ध केलेली आहेत न्यू सातारा बँकेच्या माध्यमातून त्याच्यामध्ये जी काही सवलत जाहीर केली त्याच्यामुळं कुठेतरी आता जुन्या विजेत्यांना मात्र खूप मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. हा फटका मित्रांनो 2 ते 2.5 लाखापासून 5 ते 5.5 लाखापर्यंत आहे आणि म्हणून कुठेतरी या विजेत्यांनी म्हाडाच्या विरोधात निदर्शने केली होती, म्हाडाला विनंती केली होती की आम्हालाही कुठेतरी याच्यामध्ये दिलासा द्यावा आणि या विजेत्यांच्या एकंदरीत मागणीचा विचार करून म्हाडाने दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता नेमका दिलासा जाहीर कसा केला जाऊ शकतो, तर या घरांच्या किमती कमी केल्या जाणार नाहीत असं म्हाडाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कारण जी विक्री किंमत आहे त्याच्यात किमतीत कपात केली जाणार आहे, कारण ती खूप जुनी घरे आहेत, म्हणजे 16, 17, 18मध्ये ही घरे विक्री झालेली आहेत आणि त्यावेळी जी किंमत 23 लाख असेल, 22 लाख असेल, 24 लाख असेल, जे काही किंमत असेल ती कमी केली जाणार नाही. पण इथे मात्र जे काही देखभाल शुल्क असतं, जे काही मेंटेनन्स असतं, त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी दिलासा दिला जाणार आहे, त्याच्यात कपात केली जाणार आहे, जेणेकरून जुन्या विजेत्यांना आर्थिक फटका बसणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आता जी काही योजना न्यू सातारा बँकेकडून किंवा म्हाडाकडून राबवली जाते त्याच्यामध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, याच्याशिवाय तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घर निवडू शकता, ही एक मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचा फ्लोअर कुठला घ्यायचा आहे, तुमचं घर कोणतं घ्यायचं आहे, कुठल्या साईडला घ्यायचं आहे, हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिल्यानंतर ते घर निवडू शकता, अशी एक मुभा दिलेली आहे. ही मुभा 2016, 17, 18च्या लॉटरीतील विजेत्यांना नव्हती, त्यांना जे घर मिळालं ते घर त्यांना घ्यावं लागलं होतं. आणि म्हणून कुठेतरी आता एवढी सगळी सवलत देऊन एवढ्या सगळ्या योजना जाहीर करून आता या घरांच्या विक्रीमध्ये कुठेतरी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. पण जे मागील विजेते आहेत नेमकं कितीच डिफरन्स असेल, तर हे उत्पन्न गटाप्रमाणे वेगवेगळा डिफरन्स या ठिकाणी आहे. प्रथम आपण पाहूया की येथील विजेत्यांनी नेमका काय म्हटलेलं आहे. आम्ही 2016 व 18च्या सोडतीतील 2950 सदनिका धारक आहोत. सोडतीत घर घेताना आम्हाला पसंतीचे घर निवडता येत नव्हते. आम्हाला अधिवास प्रमाणपत्र जमा करणे अनिवार्य होते. फरकाची रक्कम म्हाडाने आम्हाला परत करावी यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहिलेलं आहे. कृष्णा देवाडिगा, उपाध्यक्ष, म्हाडा संकुल समिती. याच्यानंतर राज्य शासनाकडून किंवा म्हाडाकडून काय उत्तर आलेलं आपण पाहूया. विक्री झालेल्या घरांचे पैसे अशा प्रकारे परत करता येत नाहीत. म्हणजे जे काही घरांची विक्री झाली त्याचे पैसे आम्ही परत करू शकत नाही. त्यामुळे आता घरांच्या किमतीतील फरकाची रक्कम देखभाल शुल्कातून कमी करण्याबाबत प्रस्ताव आम्ही तयार करत आहोत. बघा, रेवती गायकर, मुख्याधिकारी, konkan मंडळ म्हाडा. आता मुख्याधिकारी काय सांगतात की जे काही किंमत आहे ती आम्ही कमी करू शकत नाही, पण जो काही देखभाल शुल्क आहे देखभाल शुल्कामध्ये कमी करून आम्ही विजेत्यांना दिलासा देऊ शकतो, असं कुठेतरी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून असा प्रस्ताव आम्ही तयार करत आहोत. लवकरच हा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतरच विजेत्यांना देखभाल शुल्काच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे किंवा त्यांचं जे काही किमतीचा फरक आहे तो त्यांना परत केला जाणार आहे. आता नेमका हा फरक किती आहे मित्रांनो, तर हा फरक तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ज्या घराचं क्षेत्रफळ 330 चौरस फूट आहे त्याच्यात सोडत किंमत होते मित्रांनो 23,28,566. सवलत किंमत जी आता म्हाडाने जाहीर केलेली आहे ती आहे 20,49,138 आणि फरक आहे 2,79,428, म्हणजे जवळजवळ 2.5 ते 2.75 लाखाचा फरक या ठिकाणी आहे, जो LIG उत्पन्न गट 1 आहे. LIG उत्पन्न गट 2 440 चौरस फूट एरियाची घरे आहेत. 28,78,000 ही सोडतीतील किंमत होती आणि आताची किंमत आहे 25,32,640. अर्थातच जी तफावत आहे, जो फरक आहे तो 3,45,336 रुपयांचा फरक या ठिकाणी आहे.
आणि नंतरचा मित्रांनो जो MIGसाठीचा 2 BHKचा प्रकल्प आहे, 675 चौरस फुटाचं घर आहे. किंमत होती 41,81,834 जी लॉटरीतील किंमत होती आणि आत्ता जी सवलतीतील किंमत दिलेली आहे ती आहे 36,80,014 रुपये. म्हणजे इथे 5,01,820 रुपये या ठिकाणी फरक तफावत आहे, जी म्हाडाला विजेत्याकडे परत करणं आवश्यक आहे, त्यांना तसा दिलासा देणं आवश्यक आहे. म्हणून जवळजवळ 2.75 लाख ते 5 लाखापर्यंत ही तफावत आहे. आणि आता कुठेतरी विजेत्यांना याच देखभाल शुल्काच्या माध्यमातून किंवा देखभाल शुल्कात कपात करून या विजेत्यांना दिलासा देण्याचा म्हाडाचा प्रयत्न आहे. आता तेथील सगळ्यात महत्त्वाची समस्या सांगितली झाली तर ती होती पाण्याची समस्या, कारण पाण्याची खूप कमतरता असल्यामुळं त्या ठिकाणी लोक किंवा अर्जदार हे घर घेण्यास धजावत नव्हते. पण आता कुठेतरी पाण्याचा प्रश्नही कुठेतरी जवळपास मिटवला आहे असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याशिवाय त्याच ठिकाणी विरार बोळिंज या ठिकाणी काही नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आहे, क्लब हाऊस आहे, गार्डन्स आहेत, अशा प्रकारच्या सुविधा कुठेतरी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि त्याचं टेंडर ऑलरेडी काढण्यात आलेलं आहे. लवकरच कंत्राटदाराची नेमणूक होईल आणि त्याच्यानंतर स्विमिंग पूल किंवा क्लब हाऊसची निर्मिती केली जाणार आहे, जेणेकरून तेथील रहिवाशांना चांगल्या नागरी सोयीसुविधा मिळू शकतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरार येथील घरांच्या किमतीत जर दिलासा दिला गेला तर हाच नियम शिरढोण आणि खोनी किंवा इतर भंडारली किंवा गोठेघर येथील घरांना लागू होईल का, हाही प्रश्न भविष्यात निर्माण होऊ शकतो. कारण खोनी आणि शिरढोण येथील घरांच्या किमतीमध्ये सुद्धा 1 ते 1.5 लाखाने कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर उदाहरण सांगायचं झालं तर आता जे लेटेस्ट लॉटरी सुरू आहे म्हणजे खोनी आणि शिरढोण या ठिकाणी जे काही घरांची योजना सध्या सुरू आहे bookmyhome अंतर्गत, तिथे सुद्धा घरे घेण्याची संधी आहे. आणि तिथे जे काही किमतीत कपात केलेली आहे, शिरढोण येथील अत्यल्प उत्पन्न गटातील घरामध्ये जवळजवळ 1,43,404 रुपयाची कपात केलेली आहे. आणि त्याच्याशिवाय खोणी येथील घरांच्या किमतीमध्ये जवळजवळ 1,01,800 रुपयाची कपात केली गेली आहे. आणि म्हणून कुठेतरी तेथील विजेतेसुद्धा आता हीच मागणी करू शकतात की आम्हाला सुद्धा देखभाल शुल्कात दिलासा देण्यात यावा, जेणेकरून आमची जी काही घरे घेतली, आम्ही जी काही घरे घेतलीत ती आम्हाला परवडू शकतील. पण एवढं मात्र नक्की आहे की या किमतीत कपात केल्यामुळं कुठेतरी आता या घरांच्या विक्रीमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून आता खोनी, शिरढोण या ठिकाणी सुद्धा शाळा म्हणा किंवा इतर ज्या काही नागरी सुविधा आहेत त्याही लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील असंही म्हाडाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर हा निर्णय, हा प्रस्ताव राज्य शासनाकडे जावो, तो मंजूर हो आणि जे कोणी म्हाडाचे बोळींज येथील विजेते आहेत त्यांना कुठेतरी आर्थिक दिलासा मिळो एवढीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.